नमस्कार. आजच्या या चर्चासत्रामध्ये समस्या तुमची चर्चा आमची या चर्चासत्रामध्ये संवाद महाराष्ट्राचे संपादक जयेश गोडविंदे तसेच आपले मानवाधिकार चे संपादक डॉक्टर दीपेशजी पष्टे. आज आपण जमलो आहोत इथे चर्चासत्रामध्ये वाडा मनोर या रस्त्यासाठी 1200 कोटी रुपयांचा निधी RCC कामासाठी मंजूर केला होता. यासाठी 2च दिवसापूर्वी भूमिपूजन झाले होते. त्यासाठी आपले केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब तसेच रवींद्र चव्हाण साहेब यांनी हा निधी या रस्त्यासाठी मंजूर केला होता. या संदर्भात त्यांनी 2च दिवसापूर्वी भूमिपूजन केले. या संदर्भात तुम्ही जयेशजी काय सांगाल?
नक्कीच गेल्या 2 दिवसापूर्वी कुडूस येथे मोठ्या थाटामाटात शासकीय कार्यक्रम हा पार पडला. नंतर हा या कार्यक्रमाच्या बातम्या सध्या सगळीकडे पसरू लागल्यात आणि या निमित्ताने सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत की आतापर्यंत गेल्या 10 वर्षापासून या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत ते विद्यमान खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, परंतु गेल्या 10 वर्षात त्यांनी या रस्त्यासाठी दुरवस्था आपण अनेक वर्ष पाहत या रस्त्यावर मोठे अपघात झालेत. या रस्त्याच्या दुरवस्थेचा प्रश्न मोठा महाराष्ट्रभर आणि देशभर गाजला. विधानसभेत सुद्धा या रस्त्याच्या दुरवस्थेसंदर्भात मोठी चर्चा केली गेली, परंतु ह्या रस्त्याचा प्रश्न यांना 10 वर्षात का सोडवता नाही आले आणि आता येत्या काही दिवसामध्येच लोकसभा निवडणूक येणार आहे आणि लोकसभा निवडणूक येणार असल्याच्या तोंडावरच त्यांनी हा रस्त्याचं भूमिपूजन केलं. त्यामुळं गेल्या 9 वर्षामध्ये यांना अपयश का आलं आणि 9 वर्षामध्ये का पूर्ण होऊ शकली नाही याची चर्चा मोठी सोशल मीडियावर होऊ लागली आहे आणि यासाठीच नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा होऊ लागली की कपिल पाटील यांनी आतापर्यंत का पूर्ण का हे का रस्त्याचं काम पूर्ण केलं नाही, आता का केलं, फक्त निवडणुकीचं श्रेय त्यांना घ्यायचं आहे का, अशी चर्चा उलटसुलट होत. काय वाटते दीपेश तुला याच्यावर?
मंत्री महोदयांनी <clears throat> जे रस्ता मंजुरी केलेली आहे, 1100-1200 कोटी रुपये सुद्धा दिलेले आहेत, परंतु एक त्याच्यामध्ये प्रश्न असा आहे की अजूनपर्यंत फक्त मंजुरी झाली, त्याच्यामध्ये ना कुठला टेंडर ना कुठला ठेकेदार अजूनपर्यंत काहीच ठरलेला नाही. आणि मंत्री महोदयांनी हे सुद्धा जाहीरपणे सांगितलेलं आहे की 1.5 वर्षामध्ये रस्ता पूर्ण होणार. हे शक्य आहे का? कारण ठेकेदार टेंडर निघाल्यानंतर ठेकेदार ठरवला जाईल, जसं टेंडर पास होणार त्याच्यानंतर. आता ते टेंडर निघायलाच किमान 2 महिने जाणार आहेत, म्हणजेच रस्ता पूर्णपणे ठेकेदाराच्या हातामध्ये जाण्याकरिता किमान कालावधी 6 महिने जाणार. एका वर्षामध्ये हा रस्ता पूर्ण होणार आहे. त्यामध्ये सुद्धा अनेक मुद्दे आहेत की बऱ्याचशा ठिकाणी जे आधी सुप्रीम कंपनीचं काम होतं त्यांचे जे पूल होते, जे ब्रिज होते ते अर्धवट आहेत. हा सुद्धा प्रश्न मंत्री महोदयांना विचारला होता की त्याच पुलांवरून पूर्ण काम पुढचे करणार का किंवा दुसरे पूल घेणार का? त्याच्यामध्ये अजूनपर्यंत ठरलेलं नाही की नक्की पूल घ्यायचे की नाही घ्यायचे, हा एक तिथे प्रश्न आहे. मग हे 1.5 वर्षामध्ये होणार का? दुसरा प्रश्न असा आहे की जी जागा अक्वायर झालेली आहे, काही मागील सुप्रीम कंपनीने त्या शेतकऱ्यांना जागेचे पैसे दिलेले नाहीयेत, मग आता ते शेतकरी पुन्हा यांना या रस्त्यासाठी जागा देणार का? आणि रस्ता मोठा आहे, वाढलेला आहे, मग त्यांचे पैसे जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत जागा अक्वायर होणार नाही, हा एक प्रश्न आहे. आणखीन एक महत्वाचा मुद्दा असा आहे की लगेच आता लोकसभा निवडणूक आलेली आहे. जसं जयजींनी सांगितलं की सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेच्या प्रतिक्रिया उमटत आहेत आणि नक्कीच ते स्पष्ट दिसतंय की एवढ्या 9 वर्षामध्ये हा रस्ता, एवढे अपघात झाले, एवढी आंदोलनं झाली, काही आंदोलनं करून काहींनी त्याच्यावर ठेकेदारी सुद्धा मिळवली, परंतु तो रस्ता काही झाला नाही. आणि अवघ्या काही दिवसांवर ही लोकसभा निवडणूक येऊन ठेपलेली आहे आणि चढाओढ चालू आहे आणि त्याच अनुषंगाने ही लोकसभेच्या अनुषंगाने, निवडणुकीच्या अनुषंगाने ही घोषणा केलेली आहे आणि ते पत्र काढलेलं आहे आणि त्या पत्रानुसार त्याचा भूमिपूजन सोहळा सुद्धा केलेला आहे. पण या भूमिपूजन सोहळ्यामध्ये जर बघायला गेलं, 2 दिवसापूर्वी जो भूमिपूजन सोहळा झाला यामध्ये असं निदर्शनास आलं की फक्त भाजपाचे जे झेंडे होते ते दिसून येत होते. मग हा कार्यक्रम नक्की कोणाचा होता? म्हणजे शासकीय कार्यक्रम होता की कुठल्या एका पक्षाचा कार्यक्रम होता? हा सुद्धा प्रश्न जनतेच्याकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून विचारला जातोय. तर याच्यावर सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे.
नक्कीच, कारण असा एवढा भिवंडी वाडा परिसरात राहणाऱ्या नागरिकांचा हा जिव्हाळ्याचा प्रश्न आणि हा नंतर हा भूमिपूजन झाल्यानंतर त्वरितच म्हणजे लगेच सोशल मीडिया मोठ्या प्रमाणे प्रतिक्रिया उमटू लागल्या. अतिशय मजेशीर अशा प्रतिक्रिया आहेत की एक प्रतिक्रिया अशी आहे की हा रस्ता करायचा होता तर 9 वर्ष सत्ता असून का नाही गेलात, की आता निवडणुकीच्या तोंडावर आपण चॉकलेट दिलंय आहे का, अशा अनेक मजेशीर कमेंट या निमित्ताने येऊ लागल्या आहेत.
बरोबर.
नक्कीच
हो, एक कमेंट अशी पण होती की या परिसरामध्ये कुडूसच्या भूमिपूजनामध्ये 1100 कोटीचा मोठा गाजर, अशी सुद्धा एक कमेंट सोशल मीडियावर ऐकायला मिळाली. म्हणजे खरंच हे गाजर आहे का, चॉकलेट आहे का, हा सुद्धा प्रश्न आता जास्त उचलून धरला गेलेला आहे विरोधकांनी.
नक्कीच, कारण गेल्या ह्या भिवंडी वाडा मनोर महामार्ग या रस्त्याच्या नादुरुस्तीमुळे अनेक निरपराध नागरिकांचे या ठिकाणी जीव गेलेला आहे. तरी सुद्धा 9 वर्ष अनेक या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी, रस्ता चांगला सुस्थित व्हावा यासाठी अनेक संघटना असतील, अनेक राजकीय पक्ष असतील, यांनी वारंवार प्रशासनाला धारेवर धरलं होतं, अनेक आंदोलनं झाली, परंतु 10 वर्षात हा प्रश्न काही सुटेना. परंतु निवडणुका आल्यात, लोकांना कुठे फसवणूक केली जाते का असा प्रश्न लोकांच्या मनात आहे आणि त्यामुळे या प्रतिक्रिया उमटायला लागल्या की ती आताच का केलंय, कारण याच्या पुढे आता आपण सर्व सांगितले की फक्त मंजुरी मिळाली आहे, मंजुरीच्या पुढे अजून बरेच प्रशासकीय प्रोसेस ह्या आहेत, प्रोसिजर आहे की त्याच्यामध्ये किती वेळ जाणार आहे, नक्की पुढे काय होणार आहे, नंतर परत सरकार चेंज झाल्यानंतर परत हे कुठेतरी अडकेल का, अशा अनेक गोष्टी नागरिकांना पण करायला सुरुवात झाली आहे.
बाकी आहे
तसेच अनेक रस्त्यांचं भूमिपूजन सुद्धा ह्यावेळी केलं गेलेलं आहे, आमदार असो किंवा खासदार असो, परंतु हे रस्ते याच्या पुढे मंजूर होतील की नाही किंवा नाही होणार अशी लोकांसमोर संभ्रम सुद्धा आपल्याला बघायला मिळालेला आहे. या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
2 महिन्यापूर्वी आपण भिवंडी मनोर रस्त्यासंदर्भात सुद्धा आपली चर्चा झालेली होती. आपलं चर्चासत्र सुद्धा आपण त्याच्यावर दाखवलं होतं की भिवंडी मनोर यामध्ये भिवंडी मनोर राज्य महामार्ग आणि राजकारण असे टॅगलाईनच्या याच्यामधून आपण जी चर्चा केली होती त्यामध्ये आपण स्पष्ट भाषेमध्ये उल्लेख सुद्धा केलेला होता की यामध्ये फक्त राजकीय चढाओढ चालते या रस्त्यामध्ये, रस्ता अजूनपर्यंत बनला नाही, त्याच्यामध्ये चढाओढ करून फक्त ठेकेदारी मिळवायची, रस्त्याचं काम घ्यायचं, परंतु रस्ता जैसे थे. आता कॉन्क्रिटीकरणचा जो रस्ता आहे हा होणार का? 1100 कोटी पुन्हा रस्त्यासाठी वापरणार की पुन्हा कुठेतरी दुसऱ्या गोष्टींसाठी वापरणार, हा सुद्धा मुद्दा आहे. काही महिन्यांपूर्वी SIT चौकशीची मागणी अधिवेशनामध्ये केली होती. आता अधिवेशनामध्ये जे घोषणा केलेली होती SIT चौकशी करणार, तो प्रश्न कुठेतरी दाबला गेलेला आहे का, किंवा ती SIT चौकशी होणार की नाही होणार हा सुद्धा प्रश्न आहे. मग ती का झाली नाही अजूनपर्यंत? 2 महिने त्या SIT चौकशीचं झालं काय? की फक्त दिखावा होता का, की राजकीय दडपण आणण्यासाठी ती SIT चौकशीला पुढे आणलं होतं का, हा सुद्धा जनतेकडून प्रश्न केला जातोय.
नक्कीच, कारण आता काल झालेल्या सभेमध्ये पण जे मंत्री महोदय होते त्यांनी सांगितलं की ज्या भिवंडी मनोर महामार्ग आहे या रस्त्याच्या जो भ्रष्टाचार झाला या भ्रष्टाचारामध्ये जी त्यांची चौकशी सुरू आहे आणि चौकशी पूर्ण सुद्धा झाली आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर आम्ही कारवाई करू. फक्त त्यांनी ते जाहीर भाषणामध्ये सांगितले, प्रत्यक्षात ती कारवाई करणार की इलेक्शन तोंडावर आले म्हणून हा घाबरवण्यासाठी समोरच्या व्यक्तीला फास आहे का, अशी सुद्धा चर्चा सुरू आहे. ते फक्त निवडणुकीच्या तोंडावर हे चालू आहे का?
सभेमध्ये बांधकाम मंत्री यांनी जो सवाल उठवला होता की आम्ही SIT ची जी चौकशी करू ती चौकशी एकाच ठेकेदारावर होणार की सर्व ठेकेदारांवर होणार, याबाबत आपलं मत काय?
नक्कीच आतापर्यंत अनेक या संदर्भात मोठ्या चर्चाला सुरुवात झाली आहे की आतापर्यंत एकाच या रस्त्याच्या या महामार्गाच्या दुरुस्तीमध्ये करोडो रुपयाचा निधी खर्च झाला आहे. त्याचबरोबर या रस्त्यावर अनेक ठेकेदारांनी सुद्धा काम केलं आहे. परंतु एक बाकी सोशल मीडियावर चर्चा सुद्धा अशी चालू आहे की एकाच ठेकेदाराला यामध्ये गुंतवण्याचं काम या वरिष्ठ राजकीय पक्षांनी सुरू केलं आहे, अशी चर्चा सुरू होते. त्यामुळं सर्वसामान्यांना एकच प्रश्न पडला आहे की चौकशी करायची असेल तर आतापर्यंत ज्या रस्त्यावर करोड रुपयाचा निधी खर्च झाला आहे आणि ज्या ज्या ठेकेदारांनी केलंय अशा सर्व ठेकेदारांची चौकशी व्हायला पाहिजे आणि जो कोणी दोषी असेल अशा दोषी ठेकेदारांवर कारवाई सुरू झाली पाहिजे. आणि
बरोबर. पण मूळ मुद्दा असा आहे की कारवाई होणार नाही होणार तो प्रश्न बाजूला राहिला, परंतु प्रश्न हा जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. हा रस्ता होणं गरजेचं आहे. मंत्री महोदयांनी 1.5 वर्ष दिलेलं आहे, परंतु सुप्रीम कंपनीची ही एक केस चालू आहे या रस्त्यासंदर्भात, तिचा अजूनपर्यंत निकाल लागलेला नाही. अंडरटेकिंग जरी असला तरी अंडरटेकिंगची परमिशन किंवा अशा कुठल्याही पद्धतीचे टेक्निकल डॉक्युमेंटेशन अजूनपर्यंत झालेलं नाही. मग हे काम नक्की सुरू होणार का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. की फक्त जसं सोशल मीडियावर ज्या कमेंट येतात की चॉकलेट, गाजर, हाच प्रकार याच्यामध्ये आहे का, हे सुद्धा थोडंसं आता एक शंका येते की कुठल्याही प्रकारचं डॉक्युमेंटेशन नाही, कुठल्याही प्रकारचं अंडरटेकिंगचं असं पत्र नाहीये आणि ते सुद्धा फक्त रस्ता मंजूर करण्यात येतोय, बाकी टेंडर नाही किंवा काहीच नाही. मग हा रस्ता कसा होणार, हा प्रत्येक जनतेच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की फक्त लोकसभा निवडणूक आलेली आहे म्हणून हा रस्ता मिळवणार आणि ती मतं मतदारांकडून मिळवण्यासाठी हा भूमिपूजन सोहळा होता का, हा या प्रश्नाला आता समाज माध्यमांवर जास्तीत जास्त कमेंट येत आहेत, प्रतिक्रिया येत आहेत.
नक्कीच, कारण आता आपण बघता की गेले काही दिवसापूर्वीपासून आता आचारसंहिता कधीही लागू शकते. त्यामुळे या मतदारसंघातील आमदार असतील, खासदार असतील, यांनी मोठा सपाटा सुरू केला आहे की अनेक ठिकाणी जाऊन विविध रस्त्यांचे असतील, पुलाचे अनेक सामाजिक हे असतील, विकासाचे कामं असतील, यांचं भूमिपूजन करण्याचा सपाटा सुरू केला. अनेक ठिकाणी जाऊन ते नारळ फोडण्याचं काम त्यांनी सुरू केलं आहे. आणि या अगोदर आम्ही बघितलं की या अगोदर अशा अनेक कार्यक्रमांचे भूमिपूजन केले, परंतु अनेक कामं अजूनपर्यंत प्रलंबित आहेत. अशा अनेक विकास कामं आहेत त्यांची या आमदार असतील, खासदारांच्या माध्यमातून या ठिकाणी रस्त्याच्या भूमिपूजन नारळ फोडला गेला, परंतु ती कामं अजूनही शासकीय त्या कामामध्ये प्रलंबित आहेत, कारण त्या कामांना अनेक ठिकाणी अडचणी आलेल्या आहेत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना आता एकच प्रश्न पडू लागला आहे की हाच रस्ता नारळाचा, या रस्त्याचं भूमिपूजन नारळ फोडून केला असेल, परंतु हा वाडा भिवंडी महामार्गाचा हा जिव्हाळ्याचा प्रश्न पुढे सुद्धा अशा शासकीय ज्या यंत्रणा असतील यांच्या कचाट्यात सापडून प्रलंबित नाही राहिला पाहिजे. कारण हा रस्ता येणार, या रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक, रहदारी मोठ्या प्रमाणात होत असते आणि वाडा आणि भिवंडी हा महामार्गामुळे एकमेकांशी कनेक्टिव्हिटी जोडले गेला आहे. आणि जो वाडा परिसर आहे यामुळे या रस्त्याच्या जो रस्त्याची नादुरुस्ती यामुळे वाड्याची कुठेतरी प्रगती एक प्रकारे खुंटली जात आहे. त्यामुळे लोकांची अशा अपेक्षा आहे की हा रस्ता पूर्ण झाला पाहिजे, अशी मागणी आहे.
बरोबर, नक्कीच या रस्त्यावर 1100 कोटी मंजूर झाले, तो रस्ता लवकरात लवकर व्हावा अशी सर्वसामान्य जनतेची आणि इथल्या सर्व नागरिकांची आहे. आणि तो लवकरात लवकर, जसं मंत्री महोदयांनी 1.5 वर्ष सांगितलं, त्या 1.5 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची बाधा न येता, कुठल्याही प्रकारचं राजकारण न होता व्हावा अशी सर्वांची इच्छा आहे आणि तो लवकर व्हायला पाहिजे.
तुर्तास या चर्चासत्रामध्ये आम्ही रजा घेतोय. धन्यवाद.
धन्यवाद.